Vidhan Parishad निवडणुकीच्या निमित्तानं राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये कुरबुरी होताना दिसतायत. महाविकास आघाडीतील ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस या निवडणुकीच्या निमित्तानं एकमेकांविरुद्ध उभे ठाकल्याची स्थिती निर्माण झाली होती. मात्र उद्धव ठाकरेंनी एका जागेवरून उमेदवार मागे घेतलाय, तर काँग्रेसनंही एका मतदारसंघातून माघार घेतल्यानं महाविकास आघाडीतील जागांबद्दलचा कलह शमल्याचं दिसतंय. महाराष्ट्र विधान परिषदेच्या 4 रिक्त जागांसाठी निवडणूक होतीये. 26 जून रोजी मतदान होत असून आज 12 जून रोजी उमेदवार अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं चारही मतदारसंघांसाठी उमेदवार जाहीर केले होते. त्यामुळे 2 मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेली काँग्रेस नाराज झाली होती. काँग्रेसनं ठाकरेंना कोकण आणि नाशिकमधील उमेदवार मागे घेण्याची विनंती केली होती. तर उद्धव ठाकरेंची शिवसेना माघार घेणार की नाही याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. अखेर ठाकरेंनी कोकण पदवीधर मतदारसंघातील उमेदवार मागे घेतलाय. किशोर जैन यांची उमेदवारी मागे घेण्यात आली असून काँग्रेसनं शिक्षक मतदारसंघातून दिलीप पाटील यांची उमेदवारी मागे घेतली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील वाद तुर्तास तरी मिटल्याचं दिसतंय. तर दुसरीकडे महायुतीमध्येही जागा वाटपावरून संघर्ष आहे. कोकण पदवीधर मतदारसंघातून संजय मोरे हे रिंगणात आहेत, तर मुंबई पदवीधर मतदारसंघातून दीपक सावंत हे उमेदवार आहेत. त्यामुळे दोन्ही उमेदवार शिंदे मागे घेणार का हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.